नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. हसत राहा. एक कोलगेट स्माईल स्वतःसाठी, एक ताईसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी जरूर द्या. आयुष्यात, दिवसात, विचारात कधीही निगेटिव्ह विचारात अडकला तर कट क्लिअर कॅन्सल करत जा. लगेच तोंडानं म्हणत जा, cut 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 cut, clear clear, cancel cancel. जे तोंडात येईल ते म्हणत जा. निगेटिव्ह विचाराला ब्रेक मिळतो, त्यातनं आपण वर येतो. निगेटिव्ह विचार कमी केले की आपण आपली स्किनही चांगली राहते, आपली तब्येतही चांगली राहते, आपले केसही चांगले राहतात, आपलं सगळं चांगलं राहतं. त्याच्यामुळे निगेटिव्ह विचारांच्या मागं धावू नका, तर त्याला कट क्लिअर कॅन्सल लगेच करत जा. तर चला, आज घेऊन आली आहे मी तुम्हाला की खूप वेळा आपल्याला नजरबाधा होते, कळत नाही, बाहेरनं कुठनं तरी आलं तर आपली एनर्जी एकदम डाऊन होते, अचानक चिडचिड व्हायला सुरुवात होते, अचानक जीव वाटत नाही, काही नको ना ताप आलेला असतो ना काही असतो, पण मानसिक स्थिती एवढी ढासळलेली असती, शरीराची स्थिती एवढी ढासळलेली असती की उठून आपण घोटभर पाणी पिऊ ही सुद्धा ताकद आपल्यामध्ये राहत नाही. असं किती जणांना होतं त्यांनी सांगा की हा ताई मला असं होतं. किंवा एखादी व्यक्ती घरात येऊन गेली तरी सुद्धा घरातल्या कुणाला ना कुणाला हे प्रॉब्लेम होतात किंवा अख्ख्या घरातल्या सगळ्यांना नजर लागते की सगळेजण लो फील करायला लागतात, सगळेजण एकमेकावर तोंड टाकायला लागतात, सगळेजण भांडायला लागतात, बिनकामाचे वाद घालायला सुरुवात होती ती व्यक्ती घरातनं उठून गेल्यावर. असं कुणाकुणाच्या बाबतीत होतं सांगा. तर हे सगळं आहे ते म्हणजे इव्हल I, की आपल्याला वाईट नजर लावणं, आपल्यावर जळणं, आपल्याबद्दल काहीतरी वाईट विचार करून जाणं. हे प्रत्येक आजकालच्या कलियुगामध्ये हे इतकं नॉर्मल झालेलं आहे की सख्खी सख्यावर जळतात, तर बाहेरची जळणारी आणायची काही गरज नसती, एवढी असतात. तर त्यामुळं प्रत्येकानं काही ना काहीतरी याच्यावर उपाय केला पाहिजे. तर आपल्याला इव्हल I होऊ नये, आपल्याला ब्लॅक मॅजिक होऊ नये, यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्या हातामध्ये सुलेमानी हकीकचं ब्रेसलेट असणं. त्याचबरोबर ज्यांना सुलेमानी हकीकचं ब्रेसलेट घालायला आवडत नाही, आजकाल मुली असतील, जेंट्स, लेडीज, तर त्यांच्यासाठी या प्रकारचं ब्रेसलेट आपण आता तयार केलेलं आहे. ह्याच्यात इव्हल I पण आहेत, कासव पण आहे आणि काळ्या धाग्यामध्ये हे बे ब्रेसलेट आहे. त्याच्यामुळे हे ब्रेसलेट आपल्याकडे आहे, हे सुद्धा तुम्ही घालू शकता. हे इव्हल आयचं ब्रेसलेट आहे, अगदी अजिबात महाग नाही किंवा कुठला महागडा क्रिस्टल नाहीये, इव्हल आयचं आहे, ह्याच्यावर रेकी करून तुम्हाला दिली जाईल. हे घरात सगळ्यांनी घाला. छोटी मुलं असतील तरी सुद्धा त्यांना थोडंसं कमी करून घाला किंवा काळा धागा बांधा वगैरे. आता हे झालं प्रत्येकाच्या वैयक्तिक ह्याच्यासाठी. आता घरासाठी आपण काय करू शकतो की घरातच इव्हल I आपल्या आला नाही पाहिजे, घरातच हे नाही झालं पाहिजे. तर प्रत्येक शनिवारी, प्रत्येक अमावस्येला, प्रत्येक पौर्णिमेला आणि घरात कुणी तिसरी व्यक्ती येऊन गेली तर शेजारची बाई असो, पाहुणे असो, अगर कुणी असो, जर तुम्हाला जाणवलं ही व्यक्ती आल्या गेल्यावर घरातनं शेजारची बाई गप्पा मारल्या, भरपूर वेळ उठून गेली, इकडं तुमच्या नवरा बायकोत लगेच भांडणं लागले, बाहेरचं अजून कुणी आलं, आठ दहा दिवस राहून गेलं, त्याच्यानंतर घराचे फिरले सगळे वारे. तुमच्या घरातला तुमचा नवरा तुमच्या बहिणींकडे जाऊन आला, कुणाकडे जाऊन आला, घरात आला, फिरलं घरातलं वारं. असं जिथं जिथं होतं तिथं तिथं हा उपाय करणं अतिशय गरजेचं आहे. काय करायचं, असं कधीही कुठनं बाहेर आल्यावर किंवा दर शनिवारी दालचिनीची मोठी स्टिक घ्यायची आणि तिला उदबत्तीसारखी पेटवायची किंवा दालचिनीची मोठी स्टिक घ्यायची. कुणीही धरा, घरातल्या बाईनं करा, पुरुषानं करा, कशानं करा, पिरियडमध्ये असताना करा, सुतकात असताना करा. दालचिनीची स्टिक हातामध्ये घ्यायची, अशी पकडायची दोन्ही हातानं, डोळे शांत ठेवून श्वास घेऊन, जेव्हा श्वास वर घेतो आपण तेव्हा पटदिशी त्याला अफर्मेशन द्यायची की माझ्या घरातली निगेटिव्ह ऊर्जा निघून गेली त्यासाठी thank you universe. माझं घर हे पॉझिटिव्ह ऊर्जांनी भरभरलेलं आहे त्यासाठी thank you universe. माझ्या घरातल्या प्रत्येकाची प्रकृती ठीकठाक आहे त्यासाठी thank you universe. माझ्या घरातली निगेटिव्ह ऊर्जा निघून गेली त्यासाठी thank you universe. जे काही तुमच्या मनात असेल त्या सगळ्या इंटेन्शन त्या दालचिनीच्या स्टिकला द्यायच्या. दालचिनीची पावडर नाही तर दालचिनीची स्टिकच इथं पाहिजे. त्यानंतर काय करायचं, जशी आपण उदबत्ती पेटवतो तशी दालचिनीची स्टिक पेटवायची आणि विझवायची. ती तिची ती जळत राहती. तो धूर आपल्या घरातनं, संपूर्ण घरातनं, घरात माणसं असतील तर त्यांच्यावरनं एकदा घरातनं फिरवून या आणि प्रत्येक माणसाच्या ओऱ्याभोवती ती स्टिक फिरवा. ओऱ्याभोवती कशी स्टिक फिरवायची ह्याचा मागेही मी व्हिडिओ तुम्हाला दाखवला आहे. तर कोणत्याही हातापासून ओऱ्याला अशी सुरुवात करायची, एक वीत अंतर ठेवायचं सगळीकडं आणि अशी हाताच्या मापात हात पूर्ण करून इथून खालून संपूर्ण बॉडीचा आपला जशी आकृती काढतो आपण त्याप्रमाणे तो धूर घरातल्या प्रत्येकाला फिरवायचा. ह्यानं ओरा क्लीन होतो. नाही तुम्हाला जमलं तर फक्त डोक्यावरनं किंवा सरळ सात वेळा याप्रमाणे तुम्ही हे केली तरी चालेल. त्यानंतर ती स्टिक घराच्या बाहेर नेऊन ठेवायची. त्या दालचिनीच्या स्टिकमध्ये एवढी पावर आहे, तुमच्या इंटेन्शनमध्ये एवढी पावर आहे की अचानक तो धूर घरातनं बाहेर जाताय तुमचं, तो विसतोय, तोवर घरातलं वातावरण शांत सुंदर हसून खेळून व्हायला सुरुवात होईल. निगेटिव्ह एनर्जी चट्ट दिशी टाटा बाय बाय करून घराच्या बाहेर जाईल. त्याचसाठी ही नजर सुरक्षा पोटली आहे. काळा लसूण सुद्धा घराला बांधून ठेवला तर या व्यक्तींच्या जे घराच्या वरतीच बांधायचा की आत येतानाच निगेटिव्ह ऊर्जा तिथे निघून जातात. त्यामुळं काळ्या लसणाच्या अकरा लसणाची माळ जर आपण घराच्या वरती टांगली, दाराच्या चौकटीच्या वर टांगली तर माणसं निगेटिव्ह आत येतानाच निगेटिव्ह एनर्जी ते खेचून घेतात आणि नंतर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह एनर्जी येत नाही. त्याचप्रमाणे ही नजर सुरक्षा पोटली सुद्धा जर आपण वरती बांधली, घराच्या वरती बांधायची जिथनं माणसं येतात त्यांच्या त्याच्या खालनं माणसं आली पाहिजेत आणि नसेल अशी जागा तर त्यांची नजर पडली पाहिजे किंवा मग घराच्या बाहेर अगदी तुम्ही बांधली, जिथं नजर पडेल लोकांची, अशा प्लॅस्टिक सिस्टीमला बाहेर बांधता येणार नाही तर तुम्ही घरामध्ये कुठेही बांधा, वरती बांधा की जिथनं माणसं येतात, अगदी आतमधल्या चौकटीच्या उजव्या डाव्या कोणत्याही दिशेलाही चालेल, कारण ही निगेटिव्ह एनर्जी ही कुठल्याही दिशेनं येऊ शकते, त्यामुळे कुठेही चालेल बांधली तरी. संपूर्ण याला रेकी दिली जाते तुमच्या घरातल्या ज्या सगळ्यांच्या नावावर, सॉरी तब्येत खराब आहे, की तुमच्या सगळ्यांचं प्रोटेक्शन व्हावं, तुम्हाला कधीही इव्हल I लागू नये. हीच पोटली तुमच्या तुम्ही लक्झरी कारमध्ये बांधू शकता, ट्रकमध्ये बांधू शकता, रिक्षामध्ये बांधू शकता, कोणत्याही वाहनाला बांधू शकता. सगळीकडं ही कडक नजर सुरक्षा करणारी पोटली आहे. तर या पोटलीमध्ये हे सारं साहित्य आहे. तर ह्या उपाय नाही जमला तर ही पोटली तुम्ही कधीही घेऊ शकता, पाडव्याला घ्यावी नाहीतर कोण कधीही पण घ्या आणि शनिवारी हे करा. तर हे झाला उपाय. आता अजून एक सांगते की निगेटिव्ह एनर्जी जर तुमच्या घरात सारखीच वास करतीये तर प्रत्येक शनिवारी ग्लासमध्ये पाणी घ्यायचं, अर्धाच ग्लास, काचेचा अर्धा ग्लास पाणी घ्यायचं आणि दोन लिंब बिना डाग पडलेली पिवळी जर्द लिंब त्या पाण्यामध्ये टाकून हॉलमध्ये ठेवायची. हॉलमध्ये दिवसभर ठेवायची, कधी शुक्रवारच्या दिवशी ठेवायची, ती शनिवारचा अख्खा दिवस ठेवायची आणि रविवारी ती लिंब मातीमध्ये पुरून टाकायची किंवा डस्टबिनमध्ये फेकून द्यायचे आणि पाणी कोणत्याही झाडाला घालून टाकायचं. आपल्या घरातल्या तुळस सोडून कोणत्याही झाडाला घातलं तरी काही फरक पडत नाही, लिंब मातीमध्ये पुरून टाकली तरी काही फरक पडत नाही. हा उपाय तुम्ही सतत सतत करू शकता, फक्त काही तुम्हाला वाटेल तेव्हा करू शकता. तर या प्रकारे लोकांच्या नजरेपासनं, घरातल्या भांडणांपासनं, लोकांमुळे लागलेल्या घरातल्या भांडणांपासनं, आपल्याच माणसावर कोणी काळी जादू केले, काय केले, लोकांचं ऐकायला लागलाय तो, असं केलंय, तर या सगळ्याला हे सगळे रामबाण उपाय आहेत. कसे वाटले उपाय याच्याबद्दल छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. वरती दिलेल्या नंबरवरती छान छान ऑफर चालू आहेत, मागवायला विसरू नका. ऑफरच्या वेळी जरी तुमच्यापर्यंत मी पोहोचले नाही तरी सुद्धा एक मेसेज करून ठेवत जा की ताई मला हे घ्यायचंच आहे, तर ऑफर नसेल त्यावेळी सुद्धा मी तुम्हाला ते दोन दिवसाच्या त्या पिरियडमध्ये मी तुम्हाला नक्की देईल, जो जिथपर्यंत मी पोहोचेल तिथपर्यंत. ऑर्डर ही तुम्हाला पंधरा दिवस कधी पोचायला लागतील, कधी आठ दिवसात पोहोचेल. मनाची तयारी ठेवा की ताईकडच्या वस्तू या लवकर मिळत नाहीत, या मनात तयारी ठेवूनच वस्तू मागवा. सोप जबरदस्त काम करत आहे. ज्यांना ज्यांना सोप आवडले त्या सगळ्यांनी कमेंट करा सोप कसे वाटले ते. नीम फेस वॉश हा ॲक्ने ज्यांना येत आहेत, पिंपल्स येत आहेत, तरुण मुली, टीनेजरमधल्या मुलं मुली सगळ्यांना अतिशय सुंदर आहे. मोठ्या लेडीजला सुद्धा महिनाभर जर वापरताय तर या महिन्याला पिंपल्स आल्या नाहीत अशा कमेंट्स आहेत किंवा असे माझ्याकडे मेसेज आहेत. तर अतिशय सुंदर आहे. मुलांसाठी फेसवॉश सुंदर आहे, जेंट्ससाठी फेसवॉश कॉफीचा सुंदर आहे. ॲक्नेची ज्यांची स्किन आहे त्यांच्यासाठी नीम फेसवॉश अतिशय सुंदर आहे. ज्यांना फेअरनेस हवा आहे, ज्यांची डल स्किन झाली आहे त्यांच्यासाठी फेअरनेस चा फेसवॉश अतिशय सुंदर आहे. आणि दुसरा, सगळं स्किन तुमची छान आहे पण पिंकिश व्हावी म्हणून शाही गुलाब हा तुमच्यासाठी स्पेशल आहे. तर हे चारी फेसवॉश सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. तसेच चारी सोप सुद्धा आपल्याकडे आहेत. उपटनचा सोप आहे, याच्यावरच मी नक्षत्रांची सुद्धा रेकी करत आहे, त्यामुळे घरातले सगळेजण वापरू शकतात. एकामध्ये दोन धमाके तुम्हाला मिळत आहेत. केसर चंदन सोप घेतला म्हणून मी सांगते की जी लोक उपाय करत नाहीत ना त्यांच्यासाठी साबण घ्या, त्यांना कळू पण देऊ नका. हा साबण लावायचा, हा मी आणला, एवढा शब्द वापरायचे. साबणाच्या वेळी तिथे आंघोळीच्या वेळी गपचूप ठेवायचा, आपोआप वापरला जातो. नीम सोप वापरला त्यांनी तर बुधग्रह स्ट्रॉंग होईल. मुलांनी बुध नीम सोपनं आंघोळ केली, मुलांचा बुधग्रह स्ट्रॉंग प्रबळ होईल एकदम. केशर चंदन केली तर गुरुग्रह तुमचा प्रबळ होईल. परत उपटन सोपमध्ये नवी ग्रहांची पावर आहे, त्यांना सगळे ग्रह तुमचे पॉवरफुल राहतील, न उपाय करता पॉवरफुल राहतील. दुसरा काय आहे, फेअरनेस सोप आहे, तिथं चंद्र घेतलेला आहे मी. ज्यांचा चंद्र बळकट नाहीये, मानसिकता कमजोर आहे, त्यांनी त्यांना अंघोळ करा. वर चेहऱ्यावर सौंदर्य येईल, कारण त्याला ब्युटीची रेकी दिलेली आहे आणि वर नक्षत्रांची रेकी आहे. दुकानात जाऊन एक लक्ष उचलून आणणं आणि हे ताईचे सोप घेणं यात फार मोठा फरक आहे. तुमचं आयुष्य बदलून टाकणारे हे सोप आहे, तुमची ब्युटी बरोबर तुमची लाईफ बदलून टाकणारे हे सोप आहे. तर जरूर लाभ घ्या, जरूर लाभ घ्या. मी शॉर्ट व्हिडिओ सकाळी टाकत असते, ऑफरचे असतात, वरती दिलेल्या नंबरवर मला कधी पण विचारा, पण वेळ लागेल एवढं लक्षात ठेवा. ज्याच्यामध्ये पेशन्स आहेत त्यांनीच ताईकडे ऑर्डर करा. तर चला परत भेटूया. Tata, bye bye.